नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. कथासार. बाळप्पा अक्कलकोटास पोहोचले तेव्हा श्री स्वामी खास बागेत होते. दर्शनार्थींची बरीच गर्दी झाली होती. अशा गर्दीत आपल्याला श्री स्वामी दर्शन कसे घडेल या विवंचनेत असलेले बाळप्पा खडी साखरेचा प्रसाद घेऊन भक्तांच्या गर्दीत घुसले आणि यथावकाश श्री स्वामींपाशी पोहोचले. श्री स्वामींचे आजानुबाहू दर्शन घडताच बाळप्पांच्या मनात भक्तिप्रेमाचा उमाळा दाटून आला. त्यावेळी जमिनीवर निजलेल्या श्री स्वामींनी एक अलौकिक लीला केली. ते उठले व एकाएकी सभोवतालच्या झाडांना प्रेमाने आलिंगन देऊ लागले. या कृतीद्वारे त्यांनी जणू आपला बाळप्पांविषयीचा लोभ प्रकट केला. श्री स्वामी दर्शन घेऊन बाळप्पा धन्य झाले. अक्कलकोट मुक्कामी असताना बाळप्पांनी नित्यनेमपूर्वक अनुष्ठान व षटकर्माचे आचरण ठेवणे सुरू ठेवले. मधुकरी मागून ते उदार निर्वाह करीत असत आणि उर्वरित वेळेत परमेश्वराचे चिंतन करीत. त्यावेळी श्री स्वामींची सेवा म्हणावी तितक्या योग्य प्रकारे होत नसे. सेवेकऱ्यांची आपापसात भांडणे होत असत. म्हणून बाळप्पांना सुंदराबाईंनी श्री स्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये सामील करून घेतले. बाळप्पांनी हळूहळू सेवेची योग्य पद्धत अंमलात आणली. त्यामुळे श्री स्वामींच्या पूजेपासून दर्शनापर्यंतचे सर्व व्यवस्था चोख पार पडू लागली. दरम्यान बाळप्पांविषयी लोकविलक्षण घटना घडली. काही वर्षांपूर्वी त्यांच्यावर झालेल्या विषप्रयोगातून ते श्री स्वामी कृपेने आश्चर्यकारकरित्या बचावले.
त्यांची श्री स्वामींविषयीची भक्ती व श्री स्वामींचे बाळप्पाविषयीचे वाढते प्रेम हे पाहून मठातील मंडळी बाळप्पांचा द्वेष करू लागली. मात्र त्यातून बाळप्पा कसे तावून सुलाखून बाहेर निघाले आणि श्री स्वामींचे कृपापात्र झाले याविषयीचा कथाभाग या अध्यायामध्ये आलेला आहे. द्वादशो अध्याय. श्री गणेशाय नमः. कराया जग उद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीत असे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रकट होत तेच समर्थ श्री स्वामी. गत अध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहोनी दृष्टी आनंदपोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत, गर्दी झाली श्रींजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐसी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? परिदर्शन घेतल्या विन आज करू नये भोजन. बाळप्पाचे तन मन स्वामींचरणी लागले. दर्शनेच्छा उत्कट चित्ती, खडीसाखर घेऊन हाती, गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास्य वदन, श्री स्वामी मूर्ती पाहोन, बाळोप्पाने धावोन दृढ चरण धरियेले. कंठ सद्गदित झाला, चरणी भाळ ठेविला, क्षणैक मी पण विसरला, परमतोषला मानसी. गंगा मिलनी सागरी, जैसे तरंग जलाभीतरी, तैसे बाळप्पा ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा, कमलपुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येवोनिया भानावरती, श्रीचरणांची सोडिली मिठी, ब्रह्मानंदन मायेपोटी स्तोत्र ओठी गात असे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनी या काय केली लीला एक विचित्र.
सर्व वृक्षांसी अलिंगन दिले त्यांनी प्रेमे करोन. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथोनी. परितयांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. त्या सवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिऱ्हाडी परतोन. जहागीरदारे नैवेद्य काढोन बाळप्पा हाती दिधला. म्हणती जाऊन स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणोनी तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञे वाचुनी तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न. म्हणती आज नैवेद्य अर्पण आपुल्या हस्ते नोहेची. मार्गावरून परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन घेओनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित्य. माध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेओनी श्री स्वामी जवळी येओनी मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागोनी या माधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करोन अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाचे अंतरी. सुंदराबाईची करी आधिपत्य सर्व असे. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे.
बाळप्पा मनी आनंदला, म्हणे सुदिन आज उगवला. सद्गुरु सेवेचा लाभ झाला, सार्थक झाले जन्माचे. बहुत जन सेवेकरी, बाई मुख्य त्या माझारी. सर्व अधिकार तिच्या करी, व्यवस्थेचा होता पै. मी प्रिय बहु स्वामींसी, ऐसा अभिमान तियेसी. गर्व भरे इतरांसी, तुच्छ मानू लागली. या कारणे आपसात भांडणे होत सदोदित. स्वामी सेवेची तेथ अव्यवस्था होत असे. हे बाळप्पानी पाहोन नाना युक्ती योजून मोडूनी टाकले भांडण, एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ, पूजादिक व्हावया यथार्थ. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करीती. परी तेथेही पूजा आरती नियमे करी बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती. दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस, चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहत असे दिवस रात्र. तया दुःखे विव्हळ होत, म्हणती कैसे करावे. भोग भोगिला काही दिन, कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन, विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण, विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावे लिखित विधीचे. आजवरी बहुतांपरी बाळप्पा करी चाकरी, तयाचे अंतरपरी स्वामीमय न झाले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी, मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहोनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिदली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये.
पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करावेची पूजन तिये माझी लिहिले असे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात. तयाचा हा जमात श्रीपाद भट्ट जाणीजे. स्वामींपुढे भक्तजन ठेविती द्रव्यादिक आणोन. ते सुंदराबाई उचलोन नेत असे सत्वर. त्यामुळे चोळप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात सुश्वर उभयता करीती विचार. बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडूनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकोन बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाओन करीतो तुमचे नुकसान. व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. तेव्हा निरुत्तर जाहला, ऐसा उपाय खुंटला. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. तयाने पुसले वर्तमान, बाळप्पा सांगे संपूर्ण. श्रीपाद भट्टे ऐकोन कापट्य मनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थन देती आज्ञेसी, तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयतांनी टाकिल्या.
चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिले असे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. महाराज आता बाळप्पा न सोडतील निश्चये. स्वामींचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. जे केवळ दयाघन भक्त काज कल्पद्रुम. विष्णू शंकर दोघे जण तयांसी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथासंमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशाध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.